विद्यार्थी मित्रांनो, या चित्रात तुम्हाला काय बरं दिसत आहे? इंग्रजी शब्दांची टोपली दिसते, म्हणजेच वर्ड बास्केट. चला तर आज आपण इयत्ता दुसरीच्या बालभारती भाग 2 या पुस्तकातील वर्ड बास्केट हे घटक आज आपण शिकणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही चित्रे आणि चित्रांची नावे पाहतात. चित्रांची नावे म्हणजेच वर्ड, वर्ड म्हणजे शब्द. शब्द कसे वाचायचे ते आपण शिकूया. पहिला शब्द वाचूया. BED हा शब्द आपण दोन भागात वाचणार आहोत. BE, बीचा आवाज ब, ईचा आवाज ए, बला ए, बे. लक्षात घ्या, बीचा आवाज ब, ईचा आवाज ए, बला ए लावला तर बे आणि डीचा आवाज होतो ड, बे ड, बे ड. पुढचा शब्द बघूया. DEN, डीचा आवाज ड, ईचा आवाज ए, डला ए, डे आणि एनचा आवाज न, डे न. लक्षात घ्या, DE day, एनचा आवाज न, डे न. पुढचा शब्द वाचूया. PEN, PE, पीचा आवाज प, पला ए, पे, PE पे, एनचा आवाज न, पे न. याप्रमाणे आपण पुढचे शब्द वाचूया. HEN, HE हे, एनचा आवाज न, हे न. JET, JE जे, टीचा आवाज ट, जे ट. LEG, LE ले, जीचा आवाज ग, ले ग. MEN, ME मे, एमचा आवाज होतो म, मला ए, मे, एनचा आवाज न, मे न. NET, NE ने, टीचा आवाज होतो ट, NET net, net. WEB, WEचा आवाज होतो वे, बीचा आवाज होतो ब, वेब. याप्रमाणे काही शब्द आमच्या विद्यार्थ्यांकडून वाचूया.
Bed, bed, bag, bag, den, den, gate, gate, hen, hen, jet, jet. Thank you. Thank you.
Leg.
Leg.
Men.
Men.
Net.
Net.
Pen.
Pen.
Pet.
Pet.
Thank you.
शब्दवाचन सरावानंतर छोटासा उतारा वाचन करूया. A hen, a pet hen, a pet hen in a net, a pen, a red pen, a red pen on a bed. 10 men, 10 men sat on a mat.
I am Subal, second standard. A hen, a pet hen, a pet hen in a net. A pen, a red pen, a red pen on a bed. 10 men, 10 men sat on a mat. I am Vihan, second standard. A hen, a pet hen, a pet hen in a net. A pen, a red pen, a red pen on a bed. 10 men, 10 men sat on a mat.
I am Viani, second standard. A hen, a pet hen, a pet hen in a net. A pen, a red pen, a red pen on a bed. 10 men, 10 men sat on a mat.